नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक पंचेचाळीस, महाकालीची उत्पत्ती, मधुकैटभ वध. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, सूतजी, तुम्ही ब्रह्मवेत्यांमध्ये श्रेष्ठ आहात. तुमच्या मुखातून आम्ही भगवान शिवजींच्या भुक्तिमुक्तिदायक अशा अनु अनेक मनोहर कथा ऐकल्या, अवतारांचे रमणीय इतिहास श्रवण केले. आता आम्हाला जगदंबेचे उत्तम चरित्र जाणून घेण्याची इच्छा आहे. परब्रह्मस्वरूप महेश्वरांची आद्य सनातनी शक्ती उमा म्हणून विख्यात आहे. तीच त्रैलोक्याला उत्पन्न करणारी पराशक्ती आहे. दक्ष कन्या सती आणि हिमालयाची कन्या पार्वती हे तिचे दोन अवतार आम्हाला ठाऊक आहेत. आता तिच्या अन्य अवतारांविषयी सांगा. असा कोण बुद्धिमान पुरुष आहे जो श्रीमातेच्या गुणांचे वर्णन ऐकण्यास उत्सुकता दाखवणार नाही? ज्ञानी लोक देवीच्या कथाश्रवणाची शुभ संधी कधीही सोडत नाहीत. ते ऐकून सुतांना खूप आनंद झाला. ते म्हणाले, ऋषींनो, तुम्ही जगदंबा उमादेवीच्या महान चरित्राविषयी विचारत आहात म्हणून तुम्ही खरोखरच धन्य आहात, कृतकृत्य आहात. जे लोक ही कथा श्रद्धेने श्रवण पठण करतात त्यांच्या चरणातील धुळीला ऋषींनी तीर्थ म्हटले आहे. ज्यांचे चित्त श्रीदेवीच्या चिंतनातच मग्न असते त्यांचे माता पिता व कुळ खरोखरच धन्य होय. जे समस्त कारणांचे कारणरूप अशा देवेश्वरी उमेची स्तुती करत नाहीत ते मायेच्या गुणांनी मोहित व भाग्यहीनच असतात, यात संशय नाही. जे कारुण्य सिंधू महादेवीचे भजन करत नाहीत ते संसाररूपी घोर अंधकूपात खितपत पडतात. जे उमादेवीला सोडून अन्य देवां देवतांचा आश्रय घेतात ते तहान भागवण्यासाठी गंगेला सोडून वाळवंटातील जलाशयाकडे जात असतात जणू. जिच्या स्मरणाने धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चतुर्विध पुरुषार्थ सहज साध्य होतात त्या उमेची आराधना कोण करणार नाही? असो, फार पूर्वी महात्मा सुरथाने महर्षी मेधांना देवीचे महात्म्य विचारले होते. त्यावेळी मेधा ऋषींनी जे निरूपण केले तेच मी तुम्हाला सांगणार आहे, तरी लक्षपूर्वक ऐका. स्वारोचिष मन्वंतरात विरथ नावाचा एक प्रसिद्ध राजा होऊन गेला. त्याचा पुत्र सुरथ महाबलवान, महापराक्रमी, सत्यवादी, दानशूर, दयावान, स्वधर्मकुशल, विद्वान, देवीभक्त आणि प्रजेचे उत्तम प्रकारे पालन करणारा होता. इंद्रासमान तेजस्वी असा तो राजा पृथ्वीवर शासन करत असताना नऊ राजांनी एकत्र येऊन त्याचे राज्य हरण करण्याचा संघटित प्रयत्न केला. त्यांनी विशाल सेना घेऊन आक्रमण केले आणि सुरथाच्या राजधानीला कोल्हापुरीला चहूकडून वेढा घातला. राजाने त्या शत्रूंशी भयंकर युद्ध केले, पण ते इतके प्रबळ होते की सुर सुरथाला पराजय पत्करावा लागला. शत्रूंनी त्याला पळवून लावले आणि त्याची राजधानी आपल्या ताब्यात घेतली. सुरथ राजा आपल्या अन्य नगरात गेला. मंत्र्यांसहित तेथे राहून राज्यकारभार पाहू लागला.
पण प्रबळ शत्रूंनी तेथेही स्वारी करून त्याचा पराभव केला. त्यावेळी त्याच्या मंत्र्यांनीही दगलबाजी करून खजिन्यातील सर्व धन पळवले. तेव्हा असहाय्य झालेला तो राजा शिकारीचे निमित्त करून घोड्यावर बसून घोर अरण्यात निघून गेला. विमनस्क अवस्थेत इकडे तिकडे हिंडत असताना सुरथाने एक सुंदर आश्रम पाहिला. त्याच्या चहूबाजूंना पुष्पवाटिका होत्या. मुनींचे शिष्य आणि प्रशिष्य आपापली कामे करण्यात व्यग्र होते. हिंस्त्र पशुही वैरभाव विसरून शांतपणे विह विहार करत होते. आश्रमातील शाळेतून वेदमंत्रांचा ध्वनी ऐकू येत होता. ते सर्व पाहून राजाचे मन शांत झाले. तो आश्रमात प्रवेशला. मेधामुनींनी पुढे येऊन त्याचे स्वागत केले. आसन आणि मधुर भोजन देऊन त्याचे उत्तम आदरातिथ्य केले. मुनींच्या आग्रहास्तव त्यांनी काही काळ तेथेच वास्तव्य केले. एके दिवशी सुरथ राजा मोहग्रस्त होऊन आपल्या नशिबाला दोष देत स्वतःशीच विचार करत होता. आता मी काय करू, कोठे जाऊ, गतराज्य आणि अधिकार परत कसे मिळवू? प्रबळ शत्रूंनी माझे सर्व सामर्थ्य, माझे सर्व तेज हिरावून घेतले. मला देशोधडीला लावले. पूर्वजांनी कष्टाने रक्षण केलेल्या माझ्या राज्याचा आता तेच उपभोग घेत आहेत. चैत्र वंशात माझ्यासारखा दुर्दैवी राजा कधीही झाला नाही. माझ्या मंत्र्यांनी माझ्याशी विश्वासघात केला. माझे राज्य त्यांच्यामुळेच नष्ट झाले. आता ते काय करत असतील? कोणत्या राजापाशी गेले असतील? रणांगणात मोठ्या उत्साहाने शत्रूचा निपात करणारे माझे वीर सैनिक आता कोणाची चाकरी करत असतील? माझे मदमस्त हत्ती आणि वायुवेगाने धावणारे चपळ अश्व कुठे असतील? माझे प्रजाजन सुखात असतील की दुःखात? माझ्या पूर्वजांनी मिळवलेला व जोपासलेला खजिना आता शत्रूच्या ताब्यात आहे. ते त्याची नीट काळजी घेत असतील की उधळपट्टी करत असतील? खरोखरच देवाने माझ्यावर ही काय वेळ आणली? याप्रमाणे तो राजा सातत्याने चिंता करीत होता. तेवढ्यात त्याला एक वैश्य येताना दिसला. राजाने सहज भावाने त्याची विचारपूस केली तेव्हा तो म्हणाला, बाबा रे, तू कोण आहेस? येथे कशासाठी आला आहेस? तुझ्या चेहऱ्यावर दुःखाची छटा स्पष्ट जाणवत आहे. तुझ्या बाबतीत काय घडले आहे ते सांग. राजाचे मधुर बोलणे ऐकून वैश्याच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. तो म्हणाला, राजा, मी समाधी नामक वैश्य आहे. श्रीमंत कुळात जन्मलो आहे. माझ्या पत्नीने व पुत्रांनी संगनमत केले. माझे सर्व धन लुबाडून मलाच घराबाहेर काढले. म्हणून मी दुःखी कष्टी होऊन या वनात आलो आहे. पण येथे मला माझ्या घरच्यांची खुशाली कळत नाही. माझी पत्नी, मुले, नातवंडे, बंधू, पुतणे आणि आप्तमित्र सुखात आनंदात आहेत की दुःखात आहेत तेच मला समजत नाही.
ते ऐकून राजाला मोठे आश्चर्य वाटले. तो म्हणाला, वैश्या, ज्या दुराचारी व धनलोभी स्त्रीपुत्रांनी तुझ्या भावनांचा अनादर करून तुला लुबाडले, घराबाहेर काढले, त्यांच्याबद्दल तुला एवढे प्रेम आणि आसक्ती का आहे? हे तुझे वागणे खरोखरच मूर्खपणाचे आहे. ते ऐकून वैश्य म्हणाला, महाराज, तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे, पण स्त्री पुत्रांकडून नाडला जाऊनही माझ्या मनात त्यांच्याविषयी मोह आहे, त्याला मी तरी काय करू? ते ऐकून राजाला अधिकच नवल वाटले. वैश्याला घेऊन तो मेधा मुनींपाशी गेला. दोघांनी त्यांना नमस्कार केला. मुनींनी त्यांना बसावयास सांगितले. तेव्हा राजा म्हणाला, मुनिवर्य, माझी राज्यलक्ष्मी गेल्यामुळे मी वनगमन केले, पण तरीही माझ्या मनात गतराज्याविषयी चिंता आहे. काही केल्या माझी उद्विग्नता जात नाही. चित्त नेहमी अशांत असते. या समाधी वैश्याला स्त्रीपुत्रादी स्वजनांनी सर्व सर्वस्व हिरावून घेऊन घराबाहेर हाकलून दिले आहे. तरीही त्याच्या मनात त्याच्याविषयी मोह आणि आसक्ती आहे. याचे काय कारण आहे? सुज्ञ असूनही आम्ही दोघे हा मूर्खपणा का करत आहोत हेच कळत नाही. कृपा करून आमचा संशय दूर करा. तेव्हा मेधा ऋषी म्हणाले, राजा, हा सर्व महामायेचा प्रताप आहे. जगाला धारण करणारी ती सनातनी शक्तिरूपा देवी सर्वांच्या मनाला आकर्षित करून त्यांना मोहात पाडते. तिच्या मायेने मोहित झालेले ब्रह्मादी देवही परमतत्वाला जाणू शकत नाहीत. तेथे सामान्य माणसांची काय कथा? ती परमेश्वरी रज, सत्व आणि तम या तीन गुणांच्या आश्रयाने विश्वाची सृष्टी, पालन आणि संहार ही त्रिविध कार्य करते. स्वेच्छेने रूप धारण करणारी ही वरदायिनी जगदंबा ज्याच्यावर प्रसन्न होते तोच मोहपाशातून सुटतो. इतरांचा मोह दूर होत नाही. राजा म्हणाला, हे मुने, सर्वांना मोहित करणारी महामाया नामक देवी कोण आहे? ती कशा प्रकारे उत्पन्न झाली याविषयी विस्ताराने सांगा. मुनी म्हणाले, राजा, प्रलयानंतर सर्व जग एकार्णवात विलीन झाले असता योगेश्वर भगवान विष्णू शेषशय्येवर योग निद्रा घेत होते. तेव्हा त्यांच्या कानातील मळापासून मधु आणि कैटभ नावाचे दोन दैत्य उत्पन्न झाले. ते विशालकाय भयंकर असुर प्रलय काळाच्या सूर्यासारखे तेजस्वी होते. त्यांचे जबडे मोठे होते. दाढांमुळे त्यांचे मुख विकराळ दिसत होते. त्यांनी श्रीहरींच्या नाभी कमळात बसलेल्या ब्रह्माजींना पाहिले आणि अरे तू कोण आहेस असे म्हणून त्यांचा वध करण्यास उद्युक्त झाले. दैत्यांचे मनोगत जाणून ते भयभीत झाले. त्यांनी श्रीहरींकडे पाहिले तर ते गाढ निद्राधीन दिसले. काय करावे त्यांना हा मोठा प्रश्न पडला. तेव्हा त्यांनी आर्ततेने भगवती परमेश्वरीचे स्तवन केले.
ब्रह्माजी म्हणाले, हे महामाये, हे जगदंबिके, हे शरणागत वत्सले, भयंकर स्वरूपाच्या या दैत्यांपासून माझे रक्षण कर. तू महान माया माया आहेस, परेच्या पलीकडची आहेस. तूच योगनिद्रा, पार्वती, सती, कालरात्री, महारात्री आणि मोहरात्री आहेस. तुला नमस्कार असो. तू त्रिदेवांची जननी आहेस, नित्य आहेस, भक्तांना मनोवांछित फल देणारी आहेस, सर्व देवांचे पालन करणारी आहेस, करुणामयी आहेस. तुला नमस्कार असो. तुझ्या प्रभावानेच मी ब्रह्मा, विष्णू आणि महेश अनुक्रमे सृष्टीची उत्पत्ती, तिचे पालन आणि संहार करतो. हे माते, तू स्वाहा आहेस, शांती, क्षांती, क्षुधा व दया आहेस. तू विष्णूंची माया आहेस, चेतना आहेस, शक्ती आहेस, तृष्णा आहेस, भ्रांती आहेस, स्मृती आहेस. तू माता रूपाने सर्वत्र स्थित आहेस. तू पुण्यवंतांच्या घरची लक्ष्मी आहेस. तू जाती आहेस, वृत्ती आहेस, व्याप्ती रूप आहेस. तू चिती रूपाने संपूर्ण विश्वाला व्यापून स्थित आहेस. हे अंबिके, जगन्माते, या दुर्जय असुरांना तू मोहित कर. भगवान विष्णूंना जागृत करून त्यांना या दैत्यांचा वध करण्याची प्रेरणा दे. ब्रह्माजींनी प्रार्थना केल्यावर ती जगद्दात्री, महामाया आणि सर्व विद्यांची अधिष्ठात्री देवी अतिशय प्रसन्न झाली. फाल्गुन शुक्ल द्वादशीला ती त्रैलोक्य मोहिनी भगवती शक्ती रूपाने प्रकट झाली. तीच महाकाली होय. तेव्हा आकाशवाणी झाली, ब्रह्मन, घाबरू नका. मधुकैटभ दैत्यांना मारून मी तुमचे दुःख दूर करणार आहे. त्यानंतर ती महामाया श्रीहरींच्या नेत्रातून आणि मुखातून बाहेर येऊन अव्यक्त जन्मा ब्रह्माजींसमोर उभी राहिली. त्याबरोबर भगवान विष्णूंना जाग आली. त्यांनी ब्रह्माजींना मारण्यासाठी उद्युक्त झालेल्या त्या दोन दैत्यांना पाहिले. अतुल तेजस्वी अशा श्रीहरींनी त्यांना युद्धाचे आव्हान दिले. त्याच्याशी पाच हजार वर्षे बाहुयुद्ध केले. तेव्हा महामायेच्या प्रभावाने मोहित झालेले ते दैत्य श्रीहरींना म्हणाले, तुमचे धैर्य व शौर्य पाहून आम्ही संतुष्ट झालो आहोत, तरी इच्छित वरदान मागून घ्या. श्रीहरी म्हणाले, तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल आणि मला अपेक्षित वर देणार असाल तर तुम्हा दोघांचा मृत्यू माझ्या हातून व्हावा हाच मला वर द्या. मला अन्य वर नको. तेव्हा संपूर्ण पृथ्वी अथांग जलाशयात विलीन झालेली आहे असे पाहून मधुकैटभ म्हणाले, ठीक आहे, जेथे पाण्याने भिजलेली जमीन नाही तेथे आम्हाला मारा. तेव्हा श्रीहरींनी दोघांना आपल्या मांडीवर घेतले आणि क्षणाचाही विलंब न लावता तेजस्वी सुदर्शन चक्राने त्यांची मस्तके धडावेगळी केली. राजा, अशा प्रकारे मी तुला महाकालीच्या उत्पत्तीची कथा सांगितली. आता महालक्ष्मीचे आविर्भवन कसे झाले तो प्रसंग सांगणार आहे. उमादेवी निर्गुण, निराकार आणि निर्विकार असूनही देवांचे दुःख दूर करण्यासाठी युगायुगांमध्ये सगुण साकार रूप धारण करून प्रकट होते. शरीर धारण करणे हे तिच्या इच्छेवरच अवलंबून असते.
भक्तांना तिचे गुणवर्णन करता यावे म्हणून ती निजलीलेने आविर्भूत होते. अध्याय पंचेचाळीसावा समाप्त.